नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट JayMalhar. आपल्या खंडोबाच्या चंपाषष्ठीनिमित्त सहा दिवसांची पवित्र भक्तिमय मालिका, यामध्ये आजचा चौथा दिवस अत्यंत खास आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत जेजुरीचे पवित्रत्व, खंडोबाची प्रमुख आणि ऐतिहासिक देवस्थाने, यात्रा, परंपरा, वास्तुशिल्प आणि लोककथा, सोनेरी जेजुरीचा महिमा आणि शक्ती. आजचा भाग तुम्हाला जेजुरीच्या गडापासून गर्भगृहापर्यंत, पवित्र स्थळाच्या लोकआस्थेपासून ते शेकडो वर्षाच्या प्राचीन परंपरांपर्यंत एका सुंदर आध्यात्मिक प्रवासावर घेऊन जाईल. जेजुरी जेजुरी म्हणजे खंडोबाचे प्रमुख आणि सर्वात पवित्र स्थान. जेजुरीला सोन्याची जेजुरी म्हणतात, कारण येथे उधळला जाणारा पिवळा बुक्का, हा रंग, हा सुगंध, ही भक्ती संपूर्ण वातावरणा संपूर्ण वातावरणाला दिव्यतेने भरून टाकतो. उंच डोंगरावर वसलेले हे देवस्थान, चारशेपेक्षा अधिक पायऱ्यांचा ऐतिहासिक मार्ग, प्रवेशद्वारावर मोठे मंडप, शतकानुशतके यात्रेकरूंची होणारी गर्दी, ढोल ताशांचा गजर, कर्याराजा उरूस आणि मानाच्या पालख्या. येथील मूर्तीला मल्हारी मार्तंड रूप म्हणतात. अहंकारी दुष्ट शक्तींना पराजित करणारा हा देव. जेजुरीच्या गडावर मुख्य गर्भगृह, मानाची तोफ, दीपमाळा, ऐतिहासिक वाडे आणि रांजाई माता मंदिर. गडाची चार दिशांना चार दिशांना पसरलेली ही दृश्य. खंडोबाशी जोडलेली इतर पवित्र स्थळे ही पुढीलप्रमाणे. पुणतांबा हे आहे अहमदनगर पैठण रोडला. खंडोबाचे हे ठिकाण जेजुरीप्रमाणेच प्राचीन. इथे खंडोबाची भूस्वरूप मूर्ती आहे. भक्तांच्या मते इथे दैवत अधिक सौम्य रूपात प्रकट होते. दुसरा आहे मंगळवेढा, सोलापूर जिल्ह्यामध्ये. येथे खंडोबाच्या शेकडो वर्षांपासून चालत आलेल्या लोकपरंपरा, भंडारा, बुक्का आणि यात्रांची मोठी परंपरा आहे. मंगळवेढ्यातील काही कुटुंबामध्ये खंडोबाला जावई मानण्याची अनोखी लोकश्रद्धा आहे. तिसरा आहे मल्हारवाडी, जेजुरीजवळचेच एक प्राचीन स्थान. येथील वातावरण अत्यंत शांत, आध्यात्मिक आणि ध्यानासाठी उपयुक्त आहे. मल्हारवाडीला खंडोबाच्या मूलशक्तीचे स्वरूप मानले जाते. कन्हेरवाडी, करंजे, कोथळी इत्यादी अनेक स्थळे आहेत. ही ठिकाणे लोककथांनी, देवभक्तांच्या अनुभवांनी आणि प्राचीन परंपरांनी समृद्ध आहेत.
पवित्र स्थळांशी जोडलेल्या लोककथा आणि श्रद्धा यानुसार लोकांना लोकांची समजूत आहे की खंडोबा भक्तांना संकटातून बाहेर काढतो. युद्धातील विजय, न्याय आणि सत्य याचे तो प्रतीक आहे. घरामध्ये भंडाऱ्याचा बुक्का ठेवणे शुभ मानले जाते. गडावर प्रथम चरणस्पर्श करणे, नंतर दर्शन कर्या राजातील घोडे, तलवारी आणि संगीताची परंपरा देखील प्राचीन आहे. भक्तांच्या म्हणण्यानुसार जेजुरीला गेल्यावर मन हलकं होतं आणि देवाची शक्ती जाणवते. जेजुरीला गेल्यावर जेजुरीची पायरी चढताना मनातून अहंकार निघून जातो. देवाकडचे समर्पण वाढते आणि भक्तीचा प्रकाश हा आपल्या अंतर्मनात उतरतो. आणि हा जेजुरीची ही यात्रा म्हणजे मन शुद्ध करण्याचा, देवाशी जुळवण्याचा एक प्रवासच आहे. उद्याच्या पाचव्या दिवसामध्ये आपण जाणून घेणार आहोत चंपाषष्ठींच्या सहा दिवसांचे नियम, उपवास, पूजाविधी आणि परंपरा. हा भाग खूपच महत्त्वाचा आहे, अजिबात चुकवू नका. आणि आपल्या या bramhandnayak चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती आवडल्यास कमेंटमध्ये लिहा JayMalhar. येळकोट येळकोट JayMalhar.